त्याला पुढे त्या परिषदेची लोक भेटले नाही त्यामुळे त्याच्यात काय भाषेकड करत आणि त्यांनी भेटणार आहोत असं सांगितलं तर त्यांचं म्हणणं आहे की या चेयरमुळे समाजाचे फसवणूक आहे नाहीतर प्रत्येकाचं एक स्वतःचं अं प्रत्येकानी काय अर्थ काढायवेत त्याचा त्याचा प्रश्न आहे सरकारने घेतलेली भूमिका विषय योग्य आहे आणि सर्व सांभाळू शकतात ते असं म्हणाले की आम्ही पाच नावे जाहीर करतो मुख्यमंत्री आणि विखे पाटलांनी आमच्या या मुलांना जात प्रमाणपत्र एका महिन्यात दाखवा ज्यांच्या नोंद दिवस आपण त्यांना वा काय वाटतं माझ्या दृष्टीने महत्वाचं नाही निर्णय केला पुढे चालू त्यांना काही शंका असेल तर न्यायालयाची दारा आहे बसवून त्यांना वाटत असेल तर न्यायालयाला डिमांड केली आहे मागणी केली आहे की सर्वोच्च न्यायालयामध्ये जे पिटिशन आहे पेंडिंग असते चांगले वकील द्यावं आणि ती सरकारने भूमिका पार <टीटेशा> पाडली ते आम्ही <टीटेशा> निश्चित करणार आहोत म्हणजे चांगलं सिनर कौंस देणं सरकारची बाजू त्या प्रोव्हलमध्ये मांडणं हे सरकारचं दायित्वच आहे आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची तर कमिटमेंट पहिल्यापासून आहे मला म्हणजे चौदा ते एकोणीस मध्ये मुख्यमंत्री असताना त्यांनीच आरक्षण दिलं आपलं सुप्रीम कोर्टापर्यंत टिकलं ते हा दरभदरी महाविकास आघाडी सरकारने ते घालवलं त्यांना कोणी प्रश्न विचारत नाही तुम्ही ते आरक्षणाचे मारेकरी तुम्ही आहात हे महाविकासचे लोक त्या गव्हर्नमेंट परिषदे लोक त्यांना प्रश्न विचारले पाहिजे ज्यांनी तुम्हाला नाकारलं ज्यांनी आरक्षण घालवलं पुण्यात मान्य देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर ही जी समिती माझ्या अध्यक्ष नेमली त्यांचा सातत्यानं आग्रह आहे की सर्व समावेशक अशा प्रकारच्या आरक्षणाची कार्यवाही करावी आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये त्यामुळं पूर्वी uh, सरकारनं बाजू मांडली मधल्या काळामध्ये मागच्या सरकारमध्ये महाविकासच्या वकेला जे पैसे दिले नाही त्यांनी साध्या मराठी प्रती इंग्रजीत भाषांतर करायचे त्यांना जमलं नाही आता हे मला वाटतं सगळे जे काही आज विचारपर्यंत uh, पुढे आलेले आहेत त्यांनी मला वाटतं हे सगळं महाविकासच्या लोकांना विचारलं पाहिजे करायचं परिषदेमध्ये असं त्यांचं कोणती प्रमाणपत्र दिले जाते जात असेल तर एक महिन्यात द्यावं अन्य इथं स्मारकाजवळ येऊन आमरण उपोषण करणार माझ्याकडे सगळ्यांना स्वागत आहे मी काही कोणा नाकारलेलं नाहीये मला वाटतं त्याने माझी विनंती प्रक्रिया तर पुढे चाललेली आहे सगळ्यांनी सहकार्य करावं सगळ्यांचे सहकार्याने आपण करू शकतो भुजबळांनी काल शरद पवारांवरती गंभीर आरोप केले ते म्हणले की आंतरवाली जो हल्ला झाला त्या हल्ल्याच्या वेळी शरद पवारांची आमदार होते रात्रीतून त्यांनी त्या सगळ्या त्या ठिकाणी बैठका घेतल्या होत्या त्यानंतर सगळं घडलं असं त्यांचं निर्माण कल्पना काय आरोप त्यांनी केले त्यांनी त्यांच्या आरोपापाठीमागची काय भूमिका मला माहित नाही आपल्या सोबतच असा बंजारा समाज आक्रमक झालेला आहे काल परवा आणि आज सुद्धा आता कन्नड मध्ये नाही मला वाटत काहीतरी काही आंदोलनं होतात आणि त्या समाजाचे त्या अधिकार आहेत ना मी काय असं नाही की ती पुढे चुकीचं करतोय प्रत्येकजण आपल्या आपल्या भूमिकेशी ठाम आहे आणि तो पुढे निघालाय आता जसं आपण या प्रश्नामध्ये काही मार्ग निघाला त्यांच्या प्रश्नामध्ये काही मार्ग निघेल त्यामुळं कोणता समाज आंदोलन करतो म्हणून त्याला विनाकारण विरोध करणं हे काही माझं व्यक्तिगत मत आहे मी मला काही माझ्या अभिप्रेत नाही आहे या विषयावर जास्त चर्चा होती की मराठा आणि ओबीसी त्यांच्यामध्ये सातत्याने वाद सुरू आहे त्याच्यामुळे प्रदूषित होते असं सांगितलं जात आहे सुद्धा म्हणले की ओबीसी जर आपल्याला विरोध करत असतील तर त्यांच्या नेत्यांना पाडा भूजबळ म्हणले मराठा नेत्यांना पाडा वगैरे ह्याच्यामुळे हा वाद विकोपाला जात आहे त्याच्याबद्दल दोन्ही समाजाच्या नेत्यांना मग एवढी विनंती करा तो शांतता राखली पाहिजे कारण काय काही सरकारची भूमिका स्पष्ट आहे पहिल्यापासून की ओबीसी मध्ये आपण ओबीसी आरक्षणाला पण धक्का लावणार नाही तर ओबीसीच्या नेत्यांनी नेत्याने अस्वस्थायचं कारण नाही का आणि आता आपण जो निर्णय मान्य जनते पाटलांच्या आंदोलनानंतर सरकारने एक टाकलेला आहे मला वाटतं माझी त्यांना विनंती आहे की थोडं सैमानच पुढे गेलं पाहिजे सयमान काही आपण त्या संदर्भात भाष्य केलं पाहिजे त्यामुळे कटोत टाळता येईल आपण मराठा आणि कुर्बी ह्या दोन्ही जाती वेगवेगळ्या आहेत आणि कुणी जात बदलू शकत नाहीये त्यामुळे पुढच्या काळात मराठा म्हणूनच आंदोलन करावे लागतील आणि या दोन सप्टेंबर त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार नाही असं गोलमेज परिषदेमध्ये म्हटलं गेलं मला ते सांगायचं आपल्याला की गोलमेज परिषद इथं अधिकृत अशी काही संस्था नाही की त्यांनी काय फार अभ्यास केला असेल मला माहिती म्हणजे त्याचा आधार दाखवून सांगतो त्यांच्याबद्दल मला धुराग्रह काही नाही आहे पण शुभी त्यांच्याशी मी चर्चा करेन ना त्यांचे एक आक्षेप आहे त्यांचा काही त्याच्यामध्ये कोणत्या गोष्टीमध्ये त्यांना विसंगती वाटते मला वाटतं हा प्रश्न शेवटी चर्चेतूनच त्यातून त्यांचा मला असे देख समज दूर करता येईल किंवा त्यांच्या काही सूचना असतील चांगल्या ते मला स्वीकारता येतील तुम्हाला येऊन भेटण्यासाठी त्यांना आव्हान कराल मला म्हणजे मला तर काही कोणी निवेदन दिलेलं नाही मला कोणी भेटलेलं नाही जर मला तशी विनंती आहे तर तशी चर्चा करू सर दोन सप्टेंबरच्या जे अनुसार मिळणार आहे